मित्रांनो, आम्ही आता मेन मंदिराजवळ आलो आहे.
खूप छान वाटतं इथे येऊन.
नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि या ब्लॉगमध्ये आम्ही जात आहोत अमळनेरला एका लग्नाला. आणि आता सकाळचे वाजले आहेत जवळजवळ 6. आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत आणि सोबत आम्ही आता दोघं पण आहोत. तयारी सुरू आहे आणि बघू पुढे काय काय बघायला मिळतं ते सर्व तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की जसं आम्ही एक्सप्लोअर करू कुठली नवीन गोष्ट तर चॅनलवरती पोस्ट करणार आहोत, म्हणजेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला मग बघू पुढे अजून कसा असतो प्रवास आमचा. सर्वात सुरुवातीला तुम्हाला या मंदिराचं एक छानसं मोठं गेट बघायला मिळतं. आता आम्ही पोचले आहे भारतातील सुप्रसिद्ध आणि एकमेव मंदिर म्हणजे मंगळदेवाचे मंदिर. त्या व्यतिरिक्त उज्जैनला महादेवाच्या पिंडीला दही आणि भाताचं लेपन केलं जातं आणि मूर्ती म्हणून पूजा केली जाते. पण अमळनेरला प्रत्यक्षात हे मूर्ती स्वरूपात आहे, त्यामुळे हे मंदिर प्रसिद्ध आणि एकमेव मंदिर अमळनेरला आहे. या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला एकदम प्रसन्न आणि परिसर सुंदर हे मंदिर बघायला मिळतं आणि एकदम पीसफुल असं तुम्ही इथं फील कराल. त्याचबरोबर या मंदिराच्या परिसरामध्ये छोटे छोटे गार्डन्स आहेत, जसं की तुम्हाला मी दाखवतो. इथं काही मूर्त्या सुद्धा ठेवलेल्या आहेत आणि स्वच्छता तर नेहमीच इथं असतेच. ज्या भाविकांची श्रद्धा आहे ते भाविक इथं नेहमी दर्शनासाठी येतात, पण मोस्टली इथं येणारे भाविक दोष किंवा भूमी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या संदर्भात पूजा करण्यासाठी इथे येतात आणि म्हणतात की इथं 2 वर्ष सुद्धा लागतात नंबर लागण्यासाठी. अशा प्रकारे इथं स्वच्छता तुम्हाला बघायला मिळते. मग आम्ही अशा प्रकारे इथं आमचे पाय स्वच्छ धुतले आणि दर्शनासाठी मंदिराच्या पलीकडे आम्ही दर्शनाला गेलो. पाय स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला हे मंगळदेवाचे देऊळ बघायला मिळते आणि इथं तुम्ही महिला आणि पुरुष दोघांना सेपरेट सेक्शन आहे दर्शनाला जाण्यासाठी. तर असा इथला अनुभव तुमचा असतो आणि हा फ्रंट व्ह्यू आहे. मित्रांनो, आम्ही आता मेन मंदिराजवळ आलो आहे. तर इथं पाठीमागे तुम्ही बघू शकता की इथं पूजा वगैरे केली जाते आणि जर तुम्हाला पूजा करायची तर त्याआधी इथं बॅक साईडला रजिस्ट्रेशनचं काउंटर आहे या साईडला. तर इथं रजिस्ट्रेशन केलं की तुम्ही पूजा करू शकता. आणि सेम माझ्या समोर मंदिर आहे इथं, ते तुम्हाला दाखवतो मी. तर इथं येण्याच्या आधी जर तुम्हाला यायचं असेल तर मंदिराच्या बाहेर
नारळ वगैरे मिळतं. तर डायरेक्ट येऊ नका आतमध्ये, कारण की आम्हाला घेता आलं नाही नारळ वगैरे. तर आम्ही इथं देणगी टाकलेली आहे जी आम्हाला द्यायची होती ती. तर अशा प्रकारे आणि तुम्ही काही जी पूजा वगैरे करायचं असेल ते करू शकता.
खूप छान वाटलं इथे येऊन. इच्छा होती कधीची यायची इथे.
असे हे प्राचीन मंदिर आहे आणि मंगळवारी भाविकांची ती खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्याचबरोबर पृथ्वीपुत्र असे या देवाला मानले जाते आणि मंगलदानी असेही संबोधले जाते. इथं तुम्ही पूजा वगैरे करू शकतात. इथं 5 प्रकारची पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान मंगळ ग्रह मूर्ती तुम्हाला बाहेरूनच बघायला मिळते आणि तुम्ही दर्शन सुद्धा घेऊ शकता.
अशा प्रकारे मंदिराच्या बाहेर तुम्हाला छान परिसर बघायला मिळेल आणि इथे 5 प्रकारच्या पूजा केल्या जातात. पंच अमृत अभिषेक, सामूहिक अभिषेक, एकल अभिषेक, हवनात्मक पूजा, भूमियज्ञ पूजा.
असा हा आमचा ब्लॉग होता. यामध्ये मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आम्ही लग्नाला जाणार आहोत, तर लग्नाला तर गेले आम्ही, पण तिथं शूट वगैरे काही करता आलं नाही आम्हाला. तर आणि त्याचबरोबर आम्ही मध्ये पण थांबलो नाही, सकाळचा टाईम होता, टाइमपास झाला असता आणि लवकर पोहोचले नसते, मग आम्ही डायरेक्ट अमळनेरलाच गेलो आणि तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही लग्नाला गेलो. तर सांगायचं झालं तर तुम्ही इथं येऊ शकता आणि ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला जी माहिती कळाली असेल काही तर ते तुम्ही घेतली असेल, पण अजून माहिती हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये स्पेशल मंगळ ग्रहाचं त्यांचं चॅनल आहे, तिथून तुम्हाला अजून माहिती मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला, काय असेल तुमचं कमेंटमध्ये सांगा आम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये कुठला पार्ट आवडला, काय अजून इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे ब्लॉगमध्ये ते पण सांगा. आणि तुम्ही अजून आमच्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, तिथं आम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ टाकत असतो. आणि जळगाव खानदेश विभागातून तुम्ही बघत असणार तर नक्कीच फॉलो करा. आणि अजून काही सांगायचं आहे?
आणि आमच्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.
हां, सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि पेजला पण फॉलो करा. आणि तुम्हाला जर ह्या पूजा वगैरे काही करायची असेल तर तिथं जाऊ शकता तुम्ही. मंदिर एकदम मस्त आहे, फोटो वगैरे एकदम
फोटो वगैरे काढण्यासाठी एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे, जागा पण मस्त आहे तिथं. आणि हां हां हां
फिरण्यासाठी पण छान आहे. आणि मंगळ ग्रहाची कोणाला पूजा करायची असेल तर तिथं तुम्हाला घरून काहीच न्यायची गरज नाही, पूजा वगैरे काहीच नाही. तिथं सगळं देतात ते, आपल्याला फक्त पैसे पे करावे लागतात. पावती वगैरे देतात ते सोबत, आणि मग आपली पूजा वगैरे होते मग तिथे.
हां हां पूजेसाठी एकदम बेस्ट आहे की बाहेर पण नाही, पूर्ण पॅक एरिया आहे तिथं काचाच्या आतमध्ये.
हो.
मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तिथे तुम्ही म्हणजे एकदम सेफली काय समजू शकतात. चांगलं आहे, सांगायचं झालं तर चांगलंच आहे. तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करू शकता. जर तुम्हाला नॉर्मली जरी जायचं असेल तर काही जास्त लांब नाही भुसावळपासनं, जर इथून तुम्ही भुसावळातून जायचं असेल किंवा कुठल्याही साईडनं जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. मंदिर जाण्यासारखं आहे, एवढं सांगायचं आहे.
आणि मला तिथली काय एक गोष्ट कोणती आवडली माहिती, तिथे स्वच्छता खूप आहे. थोडासा पण कचरा नाही आहे तिथे, इतकी स्वच्छता आहे, एकदम मस्त जागा आहे.
आणि याचबरोबर इथं आम्ही ह्या ब्लॉगला संपवतोय, एंड करतोय. आणि तुम्ही पण सबस्क्राईब करताय मला माहिती आहे. त्याचबरोबर आमच्या पेजला पण तुम्ही चेक करा इंस्टाग्रामला, अजून काही अपडेट असतील त्याचबरोबर आम्ही देतच चालू तुम्हाला जे काही असेल ते, पण सबस्क्राईब करून टाका एवढंच सांगा.
नक्की.
हां, take care and bye bye.
Okay okay, bye bye करा, बाय.